लगता है कि एक ही प्रस्ताव आया हुआ है और कोई प्रस्ताव है? पक्का? तो सर्वानुमते यानी कि सर्वसम्मति से देवेंद्र फडणवीस जी को पार्टी के नेता के रूप में घोषणा करता हूं और नेता घोषित करता हूं। देवेंद्र जी, पहले भाई साहब, सब लोग आप बाद में करना, पहले देवेंद्र जी ऊपर आ जाए, ये कार्यक्रम पूरा करे, बाद में सब मिल लेना।
माननीय सर्व आमदारांना विनंती आहे, नवनियुक्त आपले विधिमंडळ पक्षाचे नेते देवेंद्रजी यांना विनंती आहे, त्यांनी मंचावर यावं. आपण प्रक्रिया पूर्ण करून घेऊ. नुकतीच आता देवेंद्रजी यांची निवड झाली आहे, त्यांचं मनापासून स्वागत. आपल्या निरीक्षक श्री रुपानीजी यांना विनंती आहे की त्यांनी देवेंद्रजीचं स्वागत करावं. आपल्या निरीक्षक श्रीमती निर्मलाजी, इनसे भी विनंती है वो भी माननीय देवेंद्र जी का स्वागत करें. आपल्या प्रदेशाचे अध्यक्ष बावनकुळे साहेब यांना नम्र विनंती आहे, त्यांनी देवेंद्रजीचं स्वागत करावं. आपले मुख्य प्रतोद श्री शेलार साहेब यांना विनंती आहे, त्यांनी पण देवेंद्रजींचं स्वागत करावं. आपल्या महाराष्ट्रामध्ये गेल्या 2 महिन्यापासून सातत्यानं वेगवेगळ्या विषयावर कार्यरत असणारी आपली जी प्रदेशाध्यक्षांनी कोर कमिटी तयार केली होती, त्याची आज बैठकी झाली. त्या कोर कमिटीच्या सदस्यांना विनंती आहे की त्यांनी श्री आपले महाराष्ट्र देशाचे भारतीय जनता पक्षाचे सरचिटणीस विनोदजी यांना पण विनंती आहे, त्यांनी देवेंद्रजीचं स्वागत करावं. श्री प्रवीण भाऊ दरेकर यांना विनंती आहे, त्यांनी स्वागत करावं. आपल्या कोर कमिटीने मागच्या 2 महिन्यापासून अथक मेहनत घेतली, त्यांची आज सकाळी बैठकी झाली. कोर कमिटीच्या सदस्यांना विनंती आहे, त्यांनी सर्वांनी वरती येऊन कोर कमिटीनी वरती येऊन साहेबांचं स्वागत करावं. द्या दादा. आपले विखे साहेब, सुधीर भाऊ, दादा, पंकजाताई, गिरीश भाऊ, चव्हाण साहेब, ते रवींद्र चव्हाण, संजय कुटेजी, आपले महामंत्री राजेशजी पांडे, विजयजी चौधरी, माधवीताई नाईक, आपले आमदार विक्रमजी पाटील.
इसके बाद बाकी प्रक्रिया पूर्ण होगी. सभी को स्वागत करने का अवसर उसके बाद में मिलेगा, तो बैठे रहेंगे अपने स्थान.